shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
अक्षय तृतीया हिंदू धर्मातील अत्यंत शुभ सण असून हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व आहे. यंदा तीस एप्रिल म्हणजेच बुधवारी आली आहे अक्षय तृतीया. हिंदू पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला अक्षय तृतीया हा सण साजरा केला जातो. या दिवशी शुभ कामाची सुरुवात, पूजा आराधना, जप तप, दान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. तसेच या दिवशी सोने, चांदी, वाहन, प्रॉपर्टी खरेदी करण्याला शुभ मानले जाते. तीस एप्रिल रोजी सकाळी पाच वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत सोने खरेदी करण्याचा शुभ मुहूर्त असेल. तसेच जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर अक्षय तृतीयेला तुम्ही मातीची किंवा पितळेची भांडी किंवा पिवळी मोहरी देखील खरेदी करू शकता. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने त्यांची कृपा या दिवशी मिळते आणि घरात सुख शांती येते, समृद्धी मिळते. पौराणिक कथेनुसार भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना अक्षय पात्र भेट दिले होते. यामुळे त्यांना आपल्या प्रवासात उपाशी राहावे लागले नाही. कारण अक्षय या शब्दाचा अर्थच आहे अविनाशी, म्हणजेच कधीही न संपणारा. यामुळे हा दिवस पवित्र मानतात, कारण या दिवशी खरेदी केलेली वस्तू शुभ परिणाम देते, आयुष्यात भरभराटी घेऊन येते. विश्वाचे रक्षण करते भगवान विष्णू यांना समर्पित हा शुभ दिवस आहे, जो त्रेतायुगाची सुरुवात दर्शवितो. हा दिवस परशुराम जयंती म्हणून साजरा केला जातो, जो भगवान विष्णूंचा सहावा अवतार आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला भांडं दान करणं शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही कलश किंवा भांडे दान करू शकतात, परंतु ते रिकामी दान करू नये. त्यामध्ये पाणी किंवा साखर घालून दान करावे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तू दान करणं शुभ मानलं जातं. तुम्ही दूध, दही, साखर, खीर, शंख आणि पांढरे कपडे इत्यादी दान करू शकतो. यामुळे आपल्याला शुभ फळ मिळते आणि कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी गरिबांना आणि गरजूंना तुमच्या क्षमतेनुसार अन्नदान, कपडे आणि पैसे इत्यादी दान करणं चांगलं मानलं जातं. यामुळे व्यक्तीला शुभ फळ मिळते. तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही पूर्वजांच्या नावाने अन्न आणि वस्तू इत्यादी दान करू शकतात. असं केल्याने व्यक्तीला त्यांच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच आपल्याला उंबरठ्यावर ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदणार आहे, ज्यामुळे आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेचा दिवस दिवस जो आहे तो अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी आपण जे पण उपाय किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अक्षय पुण्य हे प्राप्त होत असतं. या अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी, गणपती बाप्पांसोबत आपल्या पितरांची सुद्धा पूजा करावी असं आपलं धर्म धर्मशास्त्र सांगतं. यामुळे प्रखर पितृदोष दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. अक्षय तृतीयेच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा प्रभावी उपाय करेल त्या घरामध्ये अष्टलक्ष्मीचा वास हा होणार आहे. कारण अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीला प्राप्त करण्याकरता, लक्ष्मीला प्रसन्न करण्याकरता आपण जे पण उपाय किंवा सेवा करतो ते नेहमी कारगर ठरत असतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळ करायची. आंघोळ करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद, गंगाजल, त्याचबरोबर एक तुळशी पत्र आणि चिमूटभर काळे तीळ टाकून स्नान करायचे. अशा ह्या वस्तू टाकून स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या किंवा राखाडी रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाही. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचे. देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच विधिवत आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आणि हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्या कळशामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, चिमूटभर हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तसेच उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला शिंपडायचं आहे. असं हे जल आपल्या उंबरठ्यावर शिंपडल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात, ते तृप्त होत असतात. कारण असं म्हटलं जातं, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपले पित्र मृत्यूलोकातून ह्या भूतलावर येत असतात आणि ते आपल्या उंबरठ्यावर असतात आणि जेव्हा आपण असं हे जल आपल्या उंबरठ्यावर शिंपडतो तर ते जल ते ग्रहण करत असतात आणि ते तृप्त होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल तो सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आपल्याला कपडा घ्यायचा आणि स्वच्छ हे जे पाणी आपण शिंपडले ते पुसून घ्यायचं आहे.
हा संपूर्ण उपाय आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरच करायचा आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये येणारी जी चांगली गोष्ट, वाईट गोष्ट, अलक्ष्मी, लक्ष्मी, त्याचबरोबर सकारात्मकता, नकारात्मकता आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन हे करायचं. त्यानंतर एक प्लेटमध्ये आपल्याला थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर ज्या उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन केलंय त्या उंबरठ्याच्या ब-, दोन्ही साईडला आपल्याला दोन स्वास्तिक हे काढायचे आहेत. जे स्वास्तिक आपण काढणार आहेत त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा आहेत त्या आपल्याला आवर्जून द्यायच्या आहेत, कारण त्या त्याच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वास्तिक हे श्री हरिविष्णूंचं आसन आहे. तसेच स्वास्तिक हे माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर एक स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा काढायचं. असं हे स्वास्तिक आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा सुद्धा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर प्रज्वलित करायचा. तर तुम्ही दिवा कोणताही घेऊ शकता, तुम्ही कणकेपासून दिवा तयार करू शकतात, मातीची पंती घेऊ शकतात किंवा रोजच्या देवपूजेमध्ये जो दिवा घेतात तो घेतला तरीही चालणार आहे. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. आता हा दिवा आपल्याला एक प्लेटमध्ये ठेवायचा. प्लेट घ्यायची, त्यावर आपल्याला मुठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा आपण बाहेरनं आतमध्ये येतो तर जी आपली उजवी साईड आहे तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचं प्रतीकसुद्धा काढायचं आहे. आता ज्या कुंकवाने आपण स्वास्तिक काढले त्याच कुंकवाने आपल्याला उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीचे प्रतीक सुद्धा काढायचे आहेत. आपल्या करंगळी शेजारीचं जे बोट असतं अनामिका, त्या बोटाला आपल्याला त्या कुंकवामध्ये बुडवायचं आहे आणि उंबरठ्यावर आपल्याला एक रेष ओढायची आहे आणि बोलायचं आहे आदिलक्ष्मी, दुसरी रेष ओढायची आहे धनलक्ष्मी, तिसरी रेष ओढायची आहे धान्यलक्ष्मी, चौथी रेष ओढायची आहे गजलक्ष्मी, पाचवी रेष ओढायची आहे संतानलक्ष्मी, सहावी रेष ओढायची आहे वीरलक्ष्मी, सातवी रेष ओढायची आहे विजयलक्ष्मी आणि आठवी रेष ओढायची आणि विद्यालक्ष्मी असं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. हात जोडून अष्टलक्ष्मीला प्रार्थना करायची. आपल्याला प्रसन्न होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. विष्णू पुराणामध्ये असं म्हटलेलं आहे की दिवसभरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि जेव्हा आपण असा हा दिवा त्याचबरोबर अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढतो त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असते. तर आता हा जो उपाय आपण करणार आहोत हा सकाळी तुम्ही जास्तीत जास्त बारा वाजेपर्यंत करू शकता. बारा वाजल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो अक्षय तृतीयेच्या दिवशी सकाळीच करायचं आहे, म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.